सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. चला तर मग आपण आज श्री गजानन महाराज यांची सेवा कशी करावी हे आपण समजून घेऊ. संत श्री दास गणू महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथ हे गजानन महाराजांचे ओवीबद्ध चरित्र अतिशय प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहे. भक्तगण या ग्रंथाचे नित्यनेमाने पारायण वाचन करतात. या ग्रंथातील ओव्यामध्ये गजानन महाराजांची महती, आध्यात्मिक तत्त्वज्ञान, जीवनाचे सार ओतप्रोत भरलेले आहे. काही ओव्या खूप विचार करायला लावतात, भाग पाडतात आणि जीवनाचे रहस्य जणू अलगद उलगडून टाकतात. मला अतिशय आवडणाऱ्या ओव्यामधील एक ओवी, कोठोनी आलो आपण याचे करा हो चिंतन. आपल्याला जीवनाचे तत्त्वज्ञान विशद करते. श्री गजानन विजय ग्रंथ पारायण कसे करावे, किती प्रकारे पारायण करता येते जाणून घेऊया. श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे. श्री गजाननाच्या भक्ताच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथ वाचनात आहे. संपूर्ण ग्रंथाचे पारायण केले तर त्वरित आपल्याला इष्टफळ मिळते असा भक्तांचा अनुभव आहे. एकदा तरी श्री गजानन विजय ग्रंथ वाचनात आले पाहिजे. वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन आणि एकदा तरी पारायण करा श्री गजानन विजय ग्रंथाचे असे म्हटले जाते. श्री गजानन विजय ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि महात्म्य वेगळे आहे. जीवनातील विविध समस्या, अडचणींवर श्री गजानन विजय हा ग्रंथ रामबाण उपाय मानला गेल्याचे सांगितले जाते. श्री गजानन विजय ग्रंथाचे विविध प्रकारे पारायण केले जाते. एक आसनी पारायण एका दिवसात एकाच बैठकीत न उठता संपूर्ण 21 अध्यायाचे पारायण करणे ही पारायणाची अत्यंत उत्तम पद्धत आहे. वाचन गतीनुसार पारायणासाठी 4 ते 5 तास लागतात. गुरुपुष्यामृत योगावर केलेल्या एका आसनी पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दास गणू महाराजांनी सांगितले आहे. एकासनी पारायण अशा प्रकारे केले जाते. ही पारायण करण्याची अत्यंत उत्तम पद्धत आहे. तसेच एकदिवशी पारायण ही एका दिवसात पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या आवडीनुसार 21 अध्यायाचे पारायण करता येऊ शकते. आजच्या धकाधकीच्या काळात एकासनी पारायण करणे शक्य होत नाही, म्हणून एक दोन ब्रेक घेऊन बरीच भक्त मंडळी पारायण करतात. ते एकदिवसीय पारायण असे म्हणतात. एकदिवसीय पारायण ही पद्धत खूप चांगल्या प्रकारे करता येऊ शकते. तसेच तीन दिवसीय पारायण. तीन दिवसीय पारायण कशा प्रकारे केले जाते आपण पाहूया. 3 दिवस दररोज 7 अध्याय किंवा 9, 7, 5 अध्याय वाचून हे पारायण केले जाते. दशमी, एकादशी व द्वादशी निमित्ताने केलेल्या 3 दिवसीय पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगणू महाराजांनी सांगितले आहे. मंदिरामध्ये अथवा घरी असे पारायण आपण करू शकतो. ही एक पारायण करण्याची खूप उत्तम पद्धत आहे. तसेच सप्ताह पारायण ही 7 दिवस दररोज 3 अध्याय वाचून हे पारायण केले जाते. महाराजांचा प्रकट दिन सप्ताह व संजीवन समाधी दिन सप्ताहाच्या निमित्ताने अशा पारायणाचे मंदिरांमध्ये व घरी सप्ताहाचे आयोजन करून असे पारायण आपण करू शकतो. तसेच चक्री पारायण किंवा 21 दिवसीय पारायण कसे केले जाते ते बघूया. खूप जास्त भक्तांनी मिळून आणि ठरवून दररोज एक अध्याय वाचन करून एक दिवसात हे पारायण करावे. साधारण प्रकट दिवस व संजीवन समाधी दिनाच्या निमित्ताने भक्त एकत्र येऊन ही सेवा करतात. यात भाग घेणाऱ्या भक्तांची संख्या कितीही असू शकते. येथे प्रत्येकाने दररोज अध्याय वाचणे व नियमांचे पालन करणे अनिवार्य आहे. आणि सामूहिक पारायण एकापेक्षा जास्त भक्तांनी एकाच दिवशी, एकाच ठिकाणी, एकाच वेळी पारायणाची सुरुवात करून आपापल्या गतीने ग्रंथ वाचन करून पारायण करणे. येथे प्रत्येकाने संपूर्ण ग्रंथ म्हणजेच 21 अध्याय वाचन करणे अपेक्षित आहे. प्रत्येकाच्या वाचन गतीनुसार वेगवेगळ्या वेळी पारायणाची सांगता होईल. संकीर्तन पारायण एका भक्ताला व्यासपीठावर बसवून त्याने ग्रंथाचे वाचन करणे व इतरांनी ते श्रवण करणे असे या संकीर्तनाचे स्वरूप आहे.
ही एक श्रवण भक्ती आहे. गजानन महाराजांचे बरेच भक्त असे आहेत की त्यांनी संपूर्ण श्री गजानन विजय ग्रंथ कंठस्थ केला आहे. ही सोपी गोष्ट नाही. व्यासपीठावर बसून जेव्हा ही मुखोद्गत पारायण करतात त्यावेळी बरेचदा ते काही प्रसंगाचे निरूपण करतात, काही वेळा अनुभव सांगतात. हे पारायण ऐकणे म्हणजे एक आगळीवेगळी पर्वणीच असते. असे पारायण म्हणजे संकीर्तन पारायण. गुरुवारचे पारायण. गुरुवार हा महाराजांचा शुभ दिन व 21 हा महाराजांचा शुभ अंक. 21 भक्तांचा गट तयार करून दर गुरुवारी प्रत्येक भक्ताने एक अध्याय वाचावा. वाचण्याचा व सगळे मिळून 21 अध्याय वाचून पारायण पूर्ण करायचे. यामध्ये दर गुरुवारी एक पारायण व 21 गुरुवार मिळून प्रत्येक भक्ताचे एक पारायण पूर्ण होते, असा द्विगुणित लाभ मिळतो. एका गटात 21 भक्तच भाग घेऊ शकतात. हे गटाने करायचे पारायण असल्यामुळे ठरवून नियम पाळणे अतिशय महत्त्वाचे आहे. जे भक्त किंवा ग्रुप नियमांचे पालन करीत नाहीत ते पारायण पूर्ण होत नाही. श्री गजानन जय गजानन गण गण गणात बोते. श्री गजानन जय जय गजानन गण गण गणात बोते. श्री गजानन जय गजानन. श्री गजानन जय गजानन. श्री गुरूंचे नामस्मरण, आराधना, उपासना, मंत्रांचा जप, विशेष पूजन लाभदायक आणि पुण्यफलदायी मानले गेले आहे. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने लाखो भाविक शेगावला जाऊन दर्शन घेतात. तसेच अनेक भाविक गजानन महाराजांच्या गजानन विजय ग्रंथाचे पारायणही करतात.